वधूवर सूचक मंडळाच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले PCMCचे डेप्युटी कमिशनर अण्णासाहेब बोदडे, ज्यांनी हे त्रिरत्न वधूवर सूचक मंडळाचं रोपटं 1990 साली लावलं त्या अलकाताई, त्याच्यानंतर हेरोडे सर, संदीप सर म्हणतो आम्ही त्यांना, त्यांच्या मिसेस हेरोडे वहिनी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सगळे पालक आणि जे लग्नासाठी, लग्न जुळवण्यासाठी आतुर असलेले सगळे मुलं आणि मुली. आजचा कार्यक्रम मी आता माहिती घेतली अलकाताईंकडनं, जवळजवळ 250वा हा वधूवर सूचक मेळावा त्यांनी इथं आज पार पाडत आहे. खरं म्हणजे अतिशय पवित्र असं काम संदीप हेरोडे सर आणि अलकाताई करत आहेत. आणि वधूवर सूचक मेळावा किंवा आताचा आपण आताचे सगळे लोक आहोत, सगळे आपापल्या कामात व्यस्त असलेले असे लोक आहोत. पूर्वीच्या काळी आपण बघितलं तर आपले आजी आजोबा त्यांच्याकडे अशी स्थळं असायची. माझे आजोबा मुंबईला मुख्याध्यापक असायचे, पण त्यांच्याकडे अशी स्थळांची यादीच असायची. एखादं स्थळ किंवा कोणी पिता आला किंवा मुलीची आई आली किंवा मुलाची आई आली तर लगेच त्यांच्याकडे एक स्थळाची माहिती असायची आणि लग्न जुळवले जायचे. परंतु आताच्या ह्या सगळ्या अतिव्यस्त याच्यामुळे आणि सगळ्या म्हणजे विभक्त कुटुंब संस्थेमुळं लोकांचं एकमेकांशी संवाद आणि अशी स्थळं जुळवण्याची जी पूर्वीची यंत्रणा ही आता राहिलेली नाही. परंतु संदीप सर आणि अलकाताईंनी 1990 साली ही जी संस्था उभी केलेली आहे, जवळजवळ 8 ते 10 हजार स्थळांचा डेटाबेस त्यांच्याकडे आहे. आणि आपण बघितलं तर सगळ्या प्रकारची, सगळ्यांना जशी आवश्यकता आहे तशी वधू आणि वरांची यादी त्यांच्याकडं उपलब्ध आहे. लग्न हे अतिशय पवित्र असं एक विधी असतो. आणि एक लग्न झालं तर फक्त वधू आणि वर नाही, तर त्यांची कुटुंबांची अशी एकत्र अशी जुळणारं असं कार्य असतं. आणि हे कार्य होत असताना वधू आणि वर हे अखंड आयुष्याचे सहजीवन त्यांना करायचं असतं. आणि या सहजीवन करताना सगळेच काही आयडियल आपल्याला लोक मिळू शकत नाही. तर मुलामध्ये काही कमी असतील, मुलीमध्ये काही कमी असतील, तर एकमेकांना सांभाळून सुख दुःख, त्याच्याबरोबरच येणाऱ्या अडचणी, आनंद हे आपल्याला एकत्रित पार पाडायचे असतात. तर असे हे पवित्र काम संदीप सर आणि त्यांच्या भगिनी करत आहेत. सगळ्यांना आता हा जो मेळावा आहे, या मेळाव्याच्या माध्यमातून एकमेकांना परिचय होणार आहे. जे काम आपल्याला मुली बघायचं काम वर्ष दीड वर्ष चालतं, तर ते एकाच ठिकाणी आपल्याला चांगले नियोजित वधू आणि वर मिळणार आहे. तर शांतपणे या कार्यक्रमाचा सगळ्यांनी सहभागी व्हावं. त्याच्याबरोबरच आपल्याला आवश्यक असलेले, आपल्याला अनुरूप वधू किंवा वर यांचं नियोजन करावं. त्यांच्याबरोबर इथं आणि बाहेर सुद्धा चर्चा करावी आणि चांगली लग्न जुळवावी. मी या आजच्या कार्यक्रमाला माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.